लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळी जे सरकार तोऱ्यात होतं, ज्या सरकारला असं वाटायचं की आपल्याला कोणी महाराष्ट्रात आता चॅलेंज करणार नाही, कारण आपण दोन महत्वाचे पक्ष फोडलेले आहेत, ते सरकार जमिनीवर आलं आणि घाबरलं देखील. आणि घाबरलेलं सरकार पाहिजे त्या घोषणा मागच्या 2 महिन्यात करते. अजून 1.5-2 महिने राहिले, केलेल्या घोषणांना पैसे नाही म्हणून सरकारने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला एक पत्र दिलंय महाराष्ट्र सरकारने आणि विनंती केली आहे की आम्हाला 1.25 लाख कोटी रुपयाचं डिसेंबरपर्यंत खर्च करण्यासाठी पैसे द्या. 8 लाख कोटी रुपये सरकारवर कर्ज आहे, अजून 1.25 लाख कोटी रुपये डिसेंबर अखेर सरकारने मागितलेले आहेत. महिन्याला 5-6 हजार कोटी रुपयाची टप्प्याटप्प्याने मागणी केलेली आहे. या महाराष्ट्रात सत्तेतून बाहेर जाताना ही लोक 9-10 लाख कोटीपर्यंत हे कर्ज पोहोचवण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यामुळे अनेक घोषणा केलेल्या आहेत. या घोषणा लोकसभेच्या आधी झाल्या नाहीत, या घोषणा लोकसभेच्या नंतर झाल्या. हा गुणात्मक फरक या घोषणांमध्ये आपण लक्षात घ्या. जे लाडकं नव्हतं ते सगळं त्यांना लाडकं वाटायला लागलंय. ते तुमच्यासाठी नाही तर त्या लाडक्या खुर्चीसाठी चाललंय.